मुद्दे प्रलंबित आहे ते मार्गी लावून हा डीपी रोड आपण डेव्हलप करणार म्हणजे करणार. डीपी रोड आपण डेव्हलप करणार म्हणजे करणार. रस्ता थांबला नाही पाहिजे. काही लोक दुखी होतील, काही लोक सुखी होतील. एका दोन लोकांच्या सुख दुःखापेक्षा या शिर्डीची जनता सुखवली पाहिजे, ही भूमिका आपली आहे. आज काम करत असताना आता या भागामध्ये माझ्या मते आबा एकच प्रश्न राहिला आहे तुमचा, तो हा डीपी रोडचा आहे. त्याला 35 कोटी रुपये प्रांताच्या अकाउंटमध्ये आहेत. मी 2 तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे जाणार आहे. याच्यावर जे काही टाउन प्लॅनिंग मध्ये मुद्दे प्रलंबित आहेत ते मार्गी लावून हा डीपी रोड आपण डेव्हलप करणार म्हणजे करणार. रस्ता थांबला नाही पाहिजे. काही लोक दुखी होतील, काही लोक सुखी होतील. एका दोन लोकांच्या सुख दुःखापेक्षा या शिर्डीची जनता सुखवली पाहिजे, ही भूमिका आपली आहे. शिर्डीचा विकास होणं आपली भूमिका आहे. लक्ष्मीनगरचा रस्ता अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, त्यांना आपण या शिर्डीच्या प्लॉटवर घरं देऊन तो रस्ता पण आपण लक्ष्मीनगरचा पूर्ण करणार आहोत. शेवटी परमेश्वराच्या कृपेने संधी मिळणं फार आवश्यक आहे. 30 वर्ष आपण आमदार राहिलो, 22 वर्षानंतर आपण या जिल्ह्याचे पालकमंत्री झालो. प्रत्येक वेळेस आपल्याला कृषी किंवा पणन, परिवहन, गृहनिर्माण, पण महसूल मिळाल्यामुळं आज जे महसूलचे प्रश्न असतील ते महसूलचे प्रश्न आपण सोडवणूक करायचं काम केलं, चांगलं काम केलं, सकारात्मक काम केलं. आणि मला विश्वास आहे की जे काही प्रश्न मी तुम्हाला सांगतो आबा, की हे जे तुम्ही मंदिराचा दर्शनाचा प्रश्न मांडला, संस्थांचे प्रश्न खरंच कधी सुटतील माहिती आहे? ज्या दिवशी त्या संस्थांवर शासन, ज्या दिवशी संस्थांच्या बॉडीवर शासन अराजकीय व्यक्तींची नियुक्ती करायला सुरू करेल, त्या दिवशी संस्थांचं चित्र बदलेल.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्की शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.